आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट. इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण, ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच. कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड, पनीर अंगारा, व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर, चिकन थाली, सावजी मटण आणि बरंच काही. आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गर सुद्धा. शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा. तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण. गडकरी फॅमिली रेस्टॉरंट, तळेगाव, नांदूर शिंगोटे रोड. यायला विसरू नका.
संगमनेर तालुक्यातील पारेगाव बुद्रुक येथील युवा नेतृत्व सुनीलभाऊ वाकचौरे यांनी व्यवसायाच्या दृष्टीनं नूतन ट्रॅक्टरसह पोल लिफ्टिंग मशीन घेतले आहे. सदर पोल लिफ्टिंग मशीनचा व नूतन ट्रॅक्टरचा उद्घाटन शुभारंभ पारेगाव बुद्रुक येथे आज पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता ग्रामस्थ व मान्यवरांच्या शुभहस्ते नारळ वाढवून करण्यात आला आहे. पोल लिफ्टिंग मशीनचा फायदा हा M S C B pole बसवण्याचे कामे तसेच खड्डे खोदण्यासाठी होणार आहे. पोल मशीन लिफ्टिंग व नूतन सोनालिका ट्रॅक्टरच्या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी अहिल्यानगर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस उपमुख्यमंत्री अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष कपिलभाऊ पवार, निमोन कक्षाचे सहाय्यक अभियंता शिवांश मिश्रा, तळेगाव कक्षाचे सहाय्यक अभियंता योगेश देशपांडे, सामाजिक कार्यकर्ते लक्ष्मण गडाख, कैलास गोरडे, भारत गडाख, सायली उद्योग समूहाचे अध्यक्ष संतोष शेळके, पारेगाव बुद्रुक गावचे वायरमन प्रदीप दिघे, गणेश मुंगशे, लहानू घुगे, विशाल हाशे, राहुल आरोटे, केबल आव्हाड, अविनाश जोंधळे, निखिल तौर, सोमनाथ दिघे, प्रणव छत्तर, शरद गडाख, अनिल जोंधळे यांसह पारेगाव बुद्रुकचे ग्रामस्थ, पारेगावचे सरपंच, उपसरपंच व सर्व सदस्य, विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन व सर्व संचालक मंडळ यांसह संगमनेर तालुक्यातील एम एस सी बीचे सर्व वायरमॅन तसेच सुनीलभाऊ वाकचौरे परिवारावर प्रेम करणारे सर्वच नातेवाईक मंडळी मोठ्या संख्येने या कार्यक्रमासाठी हजर होते.
आज पारेगाव येथील आमचे मित्र श्री सुनील वाकचौरे या युवा उद्योजकाने आज या ठिकाणी एम एस सी बीशी निगडीत किंवा पोलशी निगडीत एक यंत्रसामग्री या ठिकाणी घेतली. त्या सामग्रीचं आज आम्ही या ठिकाणी सर्व गावाने मिळून, सर्व प्रतिष्ठानने मिळून त्या ठिकाणी त्याचं उद्घाटन केलं आहे. असा हा कष्ट, फार कष्टातून सुनीलने हे सगळं उभं केलं आहे. आज ह्या ठिकाणी आम्ही सर्वजण त्याला शुभेच्छा देण्यासाठी व त्याच्या या व्यवसायाला त्याला यश येवो यासाठी शुभेच्छा देण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी जमलो. आम्ही सगळे मिळून त्याच्या या भावी वाटचालीस शुभेच्छा देतो.
सुनील भाऊ वाकचौरे यांनी नवीन ट्रॅक्टर घेतला, त्यांना भावी वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. त्या ट्रॅक्टरचं काम असं आहे का आपले एम एस सी बीचे जे पोल आहे ते उभे करण्याचं काम करणार आहे.
आज आमचे भाचे सुनील वाकचौरे यांनी एक पोल अ, रवण्याचं जे ट्रॅक्टर घेतला, आणि अ, एक समाजाला किंवा धंद्याला एक नवीन अ, एक कल्पना त्यांना सुचली आणि एक होतकरू असं व्यक्तिमत्व आणि सगळ्यांच्या परिचयाचं, जेणेकरून अ, जे मॅनपॉवर लागत होता अलीकडं, आता आपल्याला मॅनपॉवर पण अ, मिळत नाही. त्या दृष्टीनं तिने एक कल्पना सुचली का आपण असं असं जर ट्रॅक्टर घेतला तर त्या माध्यमातून आपल्याला अ, रोजगार मिळेल. आणि खरोखरच आमच्या गावातलं एक अ, होतकरू असं नेतृत्व आहे. आम्हा सर्व गावकऱ्यांना, आमच्या सर्व मित्रांना अ, त्यांचा अभिमान आहे का तिने असंच अ, अ, काम करावं आणि अ, तरुणांना पण आपल्या आपण जशी आयडिया केली किंवा आपण जसं मशीन घेतलं तसं आमचे आण आणखीनही होतकरू मुलं तिने तयार करावं अशी मी त्यांच्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांना आमच्या पारेगावच्या तमाम ग्रामस्थांच्या वतीनं शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो, थांबतो. जय.